चला, शुरू, शुरू। मी निकाल वाचलेला नाही पण मला असं सांगण्यात आलं की त्यावर त्यांनी काही फारसं भाष्य केलेलं नाही फक्त निवड अवैध आहे असं एवढंच त्यांनी म्हटलेलं आहे आमदारांचं बहुमत म्हणून पक्ष देणे अयोग्य आहे का अशी भूमिका आपली महाविकास आघड असताना बद्दल होती आता काय झालं नाही कळलं नाही म्हणजे आमदारांचं बहुमत म्हणून पक्ष देणं अयोग्य आहे अशी भूमिका आपली महाविकास आघड असताना बद्दल होती आता हे काय अयोग्य आपली सुप्रीम कोर्टाची होती की सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं एखाद्या पक्षाचे आमदार जर इकडे तिकडे गेले तर त्यांच्या मागे पक्ष जाणे योग्य नाही पक्ष पक्षाच्याच पक्षा जागे राहतो आमदार येत असतात जात असतात त्यामुळं सुप्रीम कोर्टाने हा निर्णय सुभाष देसाई यांच्या केसमध्ये दे दिलेला आहे जो, जो न्याय शिंदेंना दिला होता अपत्रेबाबत तो न्याय आता राष्ट्रपतीला भेटेल असं चर्चेला जात आहे कारण कालचा न्याय जो आहे तो शिवसेनेने दिला होता तो राष्ट्रपतीला भेटला नाही तर विधानसभेचे अध्यक्ष न्याय देणार आहेत त्यांनी आमच्याकडून आमचं म्हणणं ऐकलेलं आहे त्यांनी आता न्याय देण्याची कधी म्हणजे पंधरा तारखेपर्यंत हे आहे त्याविषयी त्यांनी न्याय देण्याच्या आधी काही मतं व्यक्त करणं योग्य वाटत नाही मला पण सुप्रीम इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने एक निर्णय दिलेला आहे आमची आम अपेक्षा आहे की विधानसभेच्या अध्यक्षांनी त्यांच्यासमोर जे मुद्दे मांडले गेले त्याचा स्वतंत्र कोणत्याही बाहेरच्या झालेल्या निर्णयाचा आधार न घेता त्यांच्या सदसद विबुद्धीला स्मरून ते निकाल देतील अशी आमची अपेक्षा आहे आणि राष्ट्रवादी आणि उगत असूर असं सूत्रांची माहिती की असं नाव आणि चिन्ह मिळते जेव्हा मागितलं जातं सर मी इथंच आहे कर्जतला दिल्लीला पवारसाहेब त्याचे निर्णय करत असतील तर ते त्याप्रमाणे मला माहीत नाही की काय निर्णय झालेला आहे किंवा काय त्यांनी हे केलंय काल रात्री आमची फोनवर थोडी चर्चा झाली पण आपण म्हणताय त्या बाबतीत नक्की काय हे आज मला सांगता येणार नाही कोणाची मतं नाही मागवली पण लोक उत्साहाने मोबाईलवर प्रचंड सूचना करतायत माझी दादांचा एक जुना व्हिडिओ व्हायरल होतोय दम असेल तर पक्ष काढा असं त्यांनी तुमच्या किंमत असेल तर तुमची असेल तर पक्ष आता तो व्हिडिओ त्यांचा व्हायरल काय लोक बघून लोक मात्र ठरवतील ना त्याची तुमच्यावर जसा त्याचा परिणाम झालाय त्या व्हिडिओचा असं सगळ्यांच्यावर होईल अशी अपेक्षा आहे राज्यसभेवर जाण्यासाठी दुसकुस चालू आहे अजित पवार गटामध्ये छगन भुजबळ सुद्धा आग्रह आहे राज्यसभेवर म्हणजे अंतर्गत संघर्ष आता टीकेला पोहोचला आहे मराठा ओबीसी समाजाच्या भूमिकावरून छगन भुजबळ साहेबांच्या बाबतीत दुसऱ्या त्यांच्या मित्र पक्षाच्या एका आमदाराने केलेलं विधान जे आहे ते आ, सरकार कसं आहे याचं ते एक उदाहरण आहे आणि अशा आमदाराला मुख्यमंत्री किंवा दोन उपमुख्यमंत्री यांनी काही समज दिली आहे असंही आमच्या वाचनात कुठं आलेलं नाही त्यामुळं बघू आता कसं आहे ते तर राष्ट्रवादी भवनावर पण अजित पवार दावा दावा हो आहे ते राष्ट्रवादी भवन आहेत ठिकठिकाणी बांधलेले का बघू आता काय काय होणार आहे ते मला माहीत नाही ते काय करणार आहेत तुम्ही त्यांच्याकडून विचारून मला जर सांगितलं तर बरं होईल <laughs> राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका